नमस्कार शेतकरी बंधूंनो, Kay bee Bio-Organics कंपनीमधून मी कृषी तज्ज्ञ मोनिका रोडे. तर आज आपण खास करून आलेलो आहोत अहिल्यानगर जिल्ह्यातील राहुरी तालुक्यातील मल्हारवाडी या गावामधील प्रगतशील शेतकरी सोबतच आयसीआर पुरस्कार डाळिंब रत्न आदरणीय राजेंद्र येवले साहेब यांच्या डाळिंब बागेमध्ये. तर आज आपण खास करून त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत, तर त्यांनी त्यांच्या डाळिंब बागेमध्ये जे आपले के.बी. बायो ऑर्गॅनिक्सचे काही प्रोडक्ट वापरलेले आहेत त्याचा रिझल्ट त्यांना कशा प्रकारे आपल्या डाळिंब बागेमध्ये मिळालेला आहे. चला तर मग आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊयात. नमस्कार सर.
नमस्कार.
सुरुवातीला आपल्या शेतकरी बंधूंना आपला छोटासा परिचय करून द्या.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी राजेंद्र सीताराम येवले, राहणार मल्हारवाडी, तालुका राहुरी, जिल्हा अहमदनगर. मोबाईल नंबर 7972309514. मी MSc agri Latur इथनं केले, ॲग्रिकल्चर एंटमॉलॉजिस्ट आहे.
जसं की सर भरपूर सारे पिकं तुम्ही घेत असतात, वेगवेगळं नियोजन चालू असतं, तर केबी कंपनीचे कोणकोणते प्रॉडक्ट तुम्ही आपल्या पिकांसाठी वापरलेले आहेत?
मॅडम, आम्ही नोवाझाईम, पुन्हा ब्लॅन्स्टिक, पीएच टोनर हे प्रोडक्ट वापरले आहेत. पुन्हा मिलीबगसाठी देखील आपण मिलीरेज वापरले.
ओके, कसे रिझल्ट वाटले सर प्रत्येक प्रोडक्टचा जर आपण विचार केला तर?
आता पीएच टोनर सांगायचं तर ते जमिनीला चांगलं भुसभुशीत करण्याचं काम त्यांनी केलं, जेणेकरून आमची मुळी ऍक्टिव्ह राहिल्यानंतर ती सेटिंगला याला चांगली पुढं मदत झाली.
ओके, आता जसं पीएच टोनरचं पण चांगलं माती भुसभुशीत करणं असेल तर त्यासाठी मदत झाली.
हो.
जे आपण खतं सोडतोय त्याचा न्यूट्रिएंट अपटेकसाठी तुम्हाला मदत झाली.
अपटेक पण चांगलं झालं त्याचं.
नोवाझाईम बद्दल काय सांगाल सर?
मी नोवाझाईम एक 2 वर्षापासून वापरतोय. तर सतीश सर हे के.बी. बायो ऑर्गॅनिक्सचे साहेब आहेत, त्यांनी माझ्या प्लॉटवर व्हिजिट केली. तर ते म्हटले की तुम्ही एक डेमो म्हणून त्यांनी एक पॅकेट दिलं आणि टरबुजासाठी प्रथमतः मी वापर केला. नोवाझाईम दिल्यानंतर कळीचं वगैरे जास्त प्रमाणात निघायला लागली.
ओके,
त्यानंतर मग सेटिंगला जास्त मदत झाली आणि मधमाशीसाठी आम्हाला चांगला त्याचा हेल्प झाली.
नक्कीच.
त्याच्यानंतर द्राक्षाला पण वापरलं, डाळिंबात पण यूज करतोय सध्या आणि सीताफळामध्ये पण यूज करतोय. पेरूच्या बागेला देखील आम्ही 2 डोस त्याचे अप्लाय केलेत.
ओके, जसं मार्केटमध्ये सर भरपूर सारे स्टिकर आज अवेलेबल आहेत, बट आपलं केबी कंपनीचे बॅलन्स स्टिक आहे त्यामध्ये काय फरक जाणवला तुम्हाला रिझल्टसाठी?
आता केबीमध्ये माझं ब्लॅन्स्टिकचं सांगायचं झालं तरी मी जवळपास 4 ते 5 वर्षापासून वापरतोय. ते आम्ही क्वांटिटीमध्येच घेतोय, 5-5 लिटरची पॅकिंगमध्ये उपलब्ध असते आणि रेट पण व्यवस्थित असल्यामुळे मार्केटमध्ये इतर स्टिकरच्या तुलनेत त्याची स्प्रेडिंग कॅपॅसिटी, त्याची पेनिट्रेशन स्प्रे म्हणजे आम्ही काय सुरुवातीला स्प्रे केलं तर कांद्यामध्ये प्रथमतः यूज केलं, तर स्प्रे मारल्यानंतर माग पूर्ण पात एकदम तुमची असे पाऊस झाल्यानंतर पूर्ण पात कशी ओली होती त्या टाईप पहिल्यांदा आम्हाला स्टिकर मिळालं का ज्यांनी पूर्णपणे कव्हर केलं.
ओके, ओके. ओके.
मग ते आम्ही प्रत्येक स्प्रेला यूज करतोय. तर फार्मर काय करतात की फक्त पावसाच्या पिरियडमध्ये यूज करतात, तर आम्ही इच अँड एव्हरी स्प्रेमध्ये ते यूज करतो, जेणेकरून आमचं पीएच वगैरे मेंटेन होऊन आणि स्प्रेड पण आणि कव्हरेज पण चांगलं मिळतं, जेणेकरून डाग वगैरे हे ना तर ते प्रॉब्लेम सॉल्व्ह झाले आमचे.
ओके. नक्कीच. ओके, खूप छान सर. जसं की तुम्ही अगोदर पण बोलले की द्राक्ष पिकासाठी खास करून जो मिलीरेज जे प्रॉडक्ट आहे ते तुम्ही वापरले सर, बरोबर?
हो हो.
पिट्या ढेकूण किडीसाठी वगैरे, त्यासाठी सर कसा रिझल्ट मिळतो तुम्हाला?
आता पहिले आम्ही दुसरे प्रोडक्ट वापरायचो, पण आमच्या बागेत 4-2 ठिकाणी आढळायचं, पण जेव्हापासून आम्ही मिलीरेज द्राक्षामध्ये आणि पेरूच्या बागेमध्ये वापरायला लागलो तर त्यानंतर आम्हाला चांगला कव्हरेज मिळाला आणि म्हणजे फळं विक्रीला आम्हाला अडचण नाही झाली, सॉर्टिंग वगैरे व्यवस्थित झाली, त्याला मग अडचण नाही आली जास्त.
ओके. ओके. जसं की सर तुमचा टोटल एकूण जवळपास 50 एकरचं क्षेत्र आहे. तुम्ही जे वेगवेगळी फळपिकं करताय, जसं डाळिंब झालं, त्यानंतर द्राक्ष आहे, पेरू आहे, तुम्ही म्हटलात कलिंगड आहेत, मस्कमेलॉन वगैरे घेता, बरोबर?
हो हो.
तसं जर आता भरपूर सारे मार्केटचे प्रोडक्ट्स आहेत जे की तुम्ही याच्या अगोदर सुद्धा वापरले असेल आणि आपल्या कंपनीचे प्रोडक्ट आहेत, दोन्हीमध्ये काय बदल जाणवतोय सर तुम्हाला रिझल्टच्या बाबतीत?
रिझल्ट आता जे ह्या प्रोडक्टचे चांगले असल्यामुळेच आम्ही यूज करण्याचं जास्त म्हणजे त्याच्याकडे डायव्हर्ट झालो आणि ऑर्गॅनिक असल्यामुळे मार्केटिंगला आम्हाला सोपं पडलं आणि एक्सपोर्टमध्ये देखील आम्हाला मदत झाली. केबीमध्ये आम्ही डाळिंबमध्ये 5-6 वर्षापासून केबीला पण एक्सपोर्ट केले डाळिंब.
ओके.
हो.
जसं की सर आता बाकी शेतकरी मित्रांना काय सजेस्ट कराल वापरण्यासाठी?
बाकी शेतकऱ्यांनी प्रत्येक स्प्रेमध्ये ब्लॅन्स्टिक तर प्रथमतः प्रत्येकाने वापरावं आणि बाकीचे प्रोडक्ट देखील चांगले आहेत त्यांचे, त्याचे रिझल्ट तुम्ही मिलीरेज घ्या, नोवाझाईम घ्या, यांचे रिझल्ट देखील खूप सुंदर आहेत. पहिले तुम्ही ट्राय करा थोड्या क्षेत्रावर, जेणेकरून तुम्हाला दिसतील आणि त्यानंतर तुम्ही लार्ज स्केलवर वापरू शकता.
ओके, खूप छान सर. आपण जो मौल्यवान आपला जो फीडबॅक दिलाय तो नक्कीच बाकी शेतकरी मित्रांना देखील चांगल्या प्रकारे उपयोगी ठरेल. संपूर्ण केबी परिवारातर्फे आपलं खूप खूप धन्यवाद सर.
धन्यवाद.